खरं प्रेम या कवितेनंतर मी कांचन महाडिक घेऊन आली आहे तुम्हा सगळ्यांसाठी एक नवीन हृदयस्पर्शी कविता, छे तुझं काहीच नाही चुकलं. सादर करते, छे तुझं काहीच नाही चुकलं. छे रे तुझं काहीच नाही चुकलं, सगळं माझंच चुकलं, सगळं माझंच चुकलं. तुझा जन्म हा एकदा, माझा रोज मरून बऱ्याचदा. तुझा जन्म हा एकदा, माझा रोज मरून बऱ्याचदा. छे तुझं काहीच नाही चुकलं, सगळं माझंच चुकलं. मीच स्वतःच्या आनंदाला हुकलं, तुझ्यासाठी मीच स्वतःच्या आनंदाला हुकलं. छे तुझं काहीच नाही चुकलं. तुझं तर खूप खूप प्रेम माझ्यावर. चुकलं माझं विश्वास ठेवून तुझ्या बोलण्यावर. चुकलं माझं विश्वास ठेवून तुझ्या बोलण्यावर. छे तुझं काहीच नाही चुकलं. तुझं तर सगळ्यांशीच पटतं, माझी गाठ फक्त तुझ्याशीच घट्ट, नाही का? माझी गाठ फक्त तुझ्याशीच घट्ट. छे तुझं काहीच नाही चुकलं, मीच तुला नाही ओळखलं. खरंय, मीच तुला नाही ओळखलं. अख्ख्या जगाला हसवून आनंदी ठेवलंस, पण माझ्या डोळ्यातलं पाणी नाही पाहिलंस. मला नेहमीच संशयी म्हणालास, चुका करून मोकाट पळालास. तू मला नेहमीच संशयी म्हणालास, चुका करून मोकाट पळालास. छे तुझं काहीच नाही चुकलं, सगळं चुकीचं मलाच वाटलं, सगळं चुकीचं मलाच वाटलं. छे तुझं काहीच नाही चुकलं. माझा कुठे स्वभाव चांगला, खरंय, माझा कुठे स्वभाव चांगला, दिवसेंदिवस तुझ्यातच घालवला. छे तुझं काहीच नाही चुकलं. जाऊ देत, कुठे सगळे विषय काढू, पुन्हा हातापाया पडू, कुठे तुला पुन्हा अडवू, विचार करते स्वतःलाच थांबवू. छे तुझं काहीच नाही चुकलं, तुझं काहीच नाही चुकलं, म्हणूनच तुला मी केलं मोकळं. हो, म्हणूनच तुला मी केलं मोकळं. छे तुझं काहीच नाही चुकलं, तुझं काहीच नाही चुकलं, सगळं माझंच चुकलं, सगळं माझंच चुकलं. धन्यवाद. ही कविता आवडली तर नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. Thank you.